आता एक पुन्हा छोटासा भाग ऐकायचा आहे आणि मग आपण आता भगवान कृष्णाच्या चरित्राचे चिंतन म्हणजे जन्मोत्सवाचा सोहळा साजरा करणार. शुकाचार्य म्हणतात, राजा परीक्षिता, आता तुझ्या वंशामध्ये जन्माला तो कुरुवंश सांगतो. या वंशात क्षत्रिय वंशाचे राजर्षी, ब्रह्मर्षी अनेक आले आणि याच वंशामध्ये प्रसिद्ध दुष्यंत राजाचा जन्म झाला. एके दिवशी हा दुष्यंत आपल्याबरोबर थोडं सैन्य घेतलं, मृगया करण्याकरता निघाला. कण्व मुनीच्या आश्रमाजवळ आला. मेनका नामक अप्सरेची कन्या शकुंतला त्याच्या दृष्टीला पडली. तिचं रूप पाहून तो मोहित झाला. नंतर त्याचा गांधर्व विवाह झाला आणि त्याच दिवशी अमोघ वीर्य राजर्षीपासून शकुंतलेला गर्भसंभवही झाला. दुसऱ्या दिवशी दुष्यंत नगरात निघून गेला. इकडे योग्य काळ गेला, पुत्र प्रसवले. जातकाधिक सर्व संस्कार कण्व मुनींनी केले. तो लहानपणी सिंहांना धरून आणायचा. आणि पुढे काही दिवसांनी कण्व मुनींनी च्या आज्ञेनं शकुंतला आपल्या पुत्रांना बरोबर घेतलं आणि राजाकडे निघाले. आता हा भरत राजा, हा दुष्यंत राजा, हा दुष्यंत राजा त्या ठिकाणी त्या शकुंतलेचा स्वीकार काही करत नव्हता. का नाही करत होता? आता पहा, तिच्याशी गांधर्व विवाह लागला, पण आता मात्र तिचा स्वीकार करायला काय हरकत आहे? पण त्याचं कारण असं होतं की शकुंतलेशी झालेला विवाह हा लोकप्रसिद्ध नव्हता. म्हणून तुमचा कुठे विवाह होऊ द्या, पाण्यात हो, कोपऱ्यात हो, गल्लीत हो, मंदिरात हो, छोट्या हो, तिकडे हो का इकडे हो, पण तो एकदा काय करून टाकायचा, प्रसिद्ध करून टाकायचा. थोडीशी पंगत एक पोत्याची देऊन टाकायची, सत्यनारायणाची पूजा करून टाकायची, म्हणजे मोकळं काम. कारण तो लोक प्रसिद्ध नव्हता ना, तो झाला कोपऱ्यात, मग इकडे काय माहिती, म्हणून तो तयार नव्हता. आणि आता काही हे सोय नाही आहे, त्या काळात सोय होती. त्या वेळेला आकाशवाणी झाली, तेव्हा तो स्वीकार करत नव्हता. त्यावेळेला हे दुष्यंत राजा, तुझ्यापासून झालेल्या पुत्राचा तू काय कर, पालन कर, शकुंतलेचा अपमान करू नको. आकाशवाणी होता बरोबर दुष्यंतानं सती शकुंतला आणि सपुत्र भरत यांचा प्रसिद्धपणे त्या ठिकाणी अंगीकार केला.
हा भरत चक्रवर्ती राजा होता. याच्यासारखा पुढे राजा झाला नाही, मागे होणार नाही. तो दानशूर होता. त्याने अनेक अश्वमेध त्या ठिकाणी आपले केले आणि त्यातला हजारो गायी, लाखो गज, कोटी सुवर्ण असं त्यांनी त्या ठिकाणी आणि ब्राह्मणांना त्या ठिकाणी आपले दान दिले. पुढे याच वंशामध्ये <clears throat> पुढे अजामिळ, ब्रह्मदत्त, विश्वसेन, हिरण्यनाभ, मुदगल महायोगी पराक्रमी पुरुष होऊन गेले. या मुदगलाला कन्या आणि पुत्राचे जुळे झाले. या कन्येचं नाव अहल्या आणि पुत्राचं नाव देवदास. अहल्याला गौतमासू शतानंद, शतानंदाचा सत्यधुती हा धनुर्विद्येत निष्णात होता. सत्यधुतीला शरद्वान, त्याच्या वीर्य उर्वशीच्या दर्शनानं पतन झालं. ते दर्भाच्या गुच्छावर पडलं. त्या ठिकाणी दोन ठिकाणी ते झालं. त्यात एक मुलगा आणि मुलगी झाली. त्यातला एक कृप, दुसरी कृपी. पुढे ही द्रोणाचार्याची पत्नी झाली. पांचाळ राजा द्रुपद याच कुळातला, कौरव कुळाचा संस्थापक कुरु, तसंच जरासंध, शंतनू इत्यादी थोर थोर पुरुष आणि याच कुळामध्ये जन्मले. शंतनूला गंगेपासून भीष्म शूरत्वाविषयी याची ख्याती होती. त्याच्या युद्ध चातुर्याने परशुरामही संतुष्ट झाले. शंतनूला धीवरकन्येपासून आणखी चित्रांग, चित्रवीर दोन मुलं. ही धीवरकन्या सत्यवती कौमार अवस्थेमध्ये पाराशरापासून व्यासमुनी झाले. भगवान विष्णूचा ते अंश होते. श्रीमद भागवताचा उपदेश व्यासाने आपल्या इतर शिष्यांना न करता मला केला. चित्रांग, चित्रवीर अल्पवयी झाले. पुढे या चित्रवर्याच्या अंबिका, अंबालिका या भार्यापासून अनुक्रमे धृतराष्ट्र, पांडू आणि त्यांच्या दासीपासून विदुर असे नियोग मार्गाने उत्पन्न झाले. त्यापुढे धृतराष्ट्राला गांधारीपासून दुर्योधनाधिक 100 मुलं आणि एक मुलगी दुःशिला नावाची. पांडूला शमी ऋषीच्या शापामुळे मृत्यूंदर्ज होतं. त्यामध्ये पत्नी कुंतीला यम, वायू आणि इंद्र यांच्यापासून युधिष्ठिर, भीमसेन, अर्जुन झाले. दुसरी पत्नी माद्री, तिला नासत्य सत्र, अश्विनी कुमारापासून नकुल, सहदेव झालेत आणि त्याच्या उत्तरेच्या पोटी तू झाला. कौरवांचा नाश केल्यामुळे संतापलेल्या अश्वत्थाम्यानं पांडव कुलाचा निपात करण्याकरता ब्रह्मास्त्र सोडलं आणि श्रीकृष्ण परमात्म्याने स्वतः तेथे जाऊन तुझं रक्षण केलं. हे परीक्षिता, तुझ्या चार पुत्रापैकी जन्मेजय हा तुला तक्षकानं आणि मारेल असं कळल्याबरोबर संतापेल, सर्पसत्र करेल, सर्पाची आहुती देईल आणि पृथ्वीवरील सर्व राजांना जिंकेल, अश्वमेधाधिकाच्या योगाने भगवंताची आराधना करेल. याच्या कुळात पुढे निमिचक्र नावाचा राजा होईल. त्याचवेळी हस्तिनापूर हे यमुनेच्या पुरानं बुडेल आणि आपली राजधानी कौशांबी करेल. हा कुरुवंशाचा विस्तार झाला. ययातीच्या इतर पुत्रांचाही विस्तार आणि मोठा आहे. ययातीचा तिसरा मुलगा द्विद्रुव, त्याच्याही वंशात प्रचेता नावाचा आणि त्या ठिकाणी आपला राजा झाला. परीक्षिता, आता तुला ययातीचा ज्येष्ठ पुत्र यदू याचा वंश सांगतो.
या वंशामध्ये भगवान कृष्णाचा अवतार झाला. या वंशामध्ये कार्तवीर्य नावाचा पराक्रमी राजा झाला. कार्तवीर्य अर्जुन याच नावानं प्रसिद्ध आहे. यानं दत्तात्रयाचं आराधन करून त्याच्यापासून योगसिद्धी आणि अनिमानाधिक ऐश्वर मिळवली. हा कार्तवीर्याचं नाव घेतलं असताना हरवलेली वस्तू सापडते. कोणाचं नाव? कार्तवीर्य. नाही ठेवा, काही तुमची वस्तू हरवली असेल तर भेटेल. कार्तवीर्य. अरे अरे, 56 कोटी यादव झालेत. हे वाक्य अगदी सर्वतोमुखी आहे. श्रीकृष्णाचा पिता वसुदेव, मामा कंस, भगिनी सुभद्रा, मावस भाऊ शिशुपाल, पांडवांची माता कुंती या सर्व सुप्रसिद्ध आणि स्त्री पुरुषांचे जन्म आणि याच कुळामध्ये झाले. असा जो भगवान परमात्मा आहे तो केव्हा अवताराला येतो, कशा अवस्थेमध्ये अवताराला येतो, कोणत्या पद्धतीने अवताराला येतो आणि त्याचं वर्णन आता आपण थोडक्यात या ठिकाणी हा उत्सव आता आपण साजरा करणार आहोत. तत्पूर्वी जोरदार भजन बोला.
नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण श्रीमन्नारायण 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 नारायण नारायण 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 श्रीमन्नारायण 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 नारायण नारायण श्रीमन्नारायण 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 नारायण नारायण Narayan. Shriman Narayan Narayan Narayan. Narayan. Narayan.